नमस्कार, माझे नाव मिलिंद धनाजी थेटे, राहणार दुगाव, तालुका जिल्हा नाशिक. माझा हा एक एकरचा प्लॉट आहे, व्हरायटी आर्यमन. मी सुपर फाय जीचा या प्लॉटसाठी डेमो घेतला होता. तर तुम्ही बघू शकता याचे रिझल्ट अतिशय सुंदर रिझल्ट आहे. पानाचा जो रफनेसपणा आहे, काळोखी एकदमच छान असे रिझल्ट आहे. फुल सेटिंग, फुलांची संख्या याच्यासाठी मला खूप चांगले रिझल्ट भेटले आहे. तर मी या प्लॉटमध्ये दोन सऱ्या या सोडलेल्या होत्या रिझल्ट बघण्यासाठी. तुम्ही बघू शकता याच्या पानाचा कलर हा पिवळसर आहे, हे बघा बघू शकता. आणि याच्या कंपॅरिझन इकडं जर बघितलं की याचा गर्द हिरवा कलर आहे, बघू शकता तुम्ही. पूर्ण डोळ्याला दिसेल असं वेगवेगळा रिझल्ट आपल्याला आलेला आहे. आणि इथे रोज आठ दिवसापासून दव पडते, पण फुल ड्रॉपिंग काहीच झालेली नाही. फुल ड्रॉपिंगसाठी पण खूप चांगले असे रिझल्ट भेटलेले आहेत. कम्पेअर जर इकडे केलं तर इकडे असं फुल आपलं पिवळं पडलेलं आहे. म्हणजे याच्यासाठी पण खूप असे सुंदर रिझल्ट आपल्याला या प्रोडक्टचे आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांना मी सजेशन देतो की तुम्ही सुपर फाय जी हे वापरून बघा आणि रिझल्ट तुम्हाला डोळ्याला दिसेल. धन्यवाद.
अ, ह्या दोन्ही प्लॉटमध्ये तुम्हाला आता काय बदल जाणवते आता सध्या काय हाईटला?
तुम्हाला डोळ्याला दिसेल असा रिझल्ट आहे. याची हाईट आहे जास्त आहे, पानाची आकार वगैरे तुम्ही बघू शकता, पानाचा आकार मोठा आहे
हां. हं. हं.
आणि कलर पूर्ण हिरवा आहे. आणि तिकडे बघितलं तर पानाचा आकार हा कमी आहे आणि कलर हा थोडा पिवळसर आहे.
हं. बरं, आता एक एक काम करू आपण, एक पान तोडू. इकडेच एक पान तोडा, ह्या साईजची पत्ती तोडा.
कलरमध्ये पण खूप फरक आहे. पानाचा आकार
हा एवढा अ, फरक दिसतोय किती?
आठ दिवस झालेले स्प्रे करून.
हां. बरं, आता एवढं जे बादड पडतंय काय त्याच्यामध्ये तुम्हाला अ,
फुल ड्रॉपिंग अजिबात नाही, काहीच नाही.
करप्यावरचा काय चान्सेस काय?
पानं हा रफनेस आल्यामुळे करपा वगैरे जंतू वगैरे काहीच अटॅक झालेला नाही, तुम्ही बघू शकता.
हा नदीकाठच्या साईडचा प्लॉट आहे हा.